नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी मह खूप महत्त्वपूर्ण जी आर आपल्यासमोर आलेला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाकडून हा जी आर काढण्यात आलेला आहे आणि दिनांक बघा चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि या जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे ते सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरणासंदर्भात हा जी आर आलेला आहे आणि हा जी आर सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, महाराष्ट्र शासनाचा महिला व बालविकास विभागाचा जी आर आहे. दिनांक बघा चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा आहे. तर शासन निर्णय नक्की अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी काय शासन निर्णय काढलेला आहे ते आपण सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यात येणार येणार असल्याची बाब इथं आपल्यासमोर आलेली आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद केलेल्या अर्थसंकल्पित तरतुदीमध्ये इथं बघा एकूण एकोणतीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येणार आहे. तर बघा, एकूण एकोणतीस कोटी इथं निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या एक रकमी लाभाच्या प्रकरणांची कार्यवाही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करायची असल्यास त्यानुसार एक रकमी लाभांच्या प्रस्तावांची परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी नवी मुंबई यांनी तात्काळ करावी. तर बघा, सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक क्रमांक दोनशे चोवीस, दिनांक बघा अकरा सहा दोन हजार पंचवीस. तसेच वित्त विभागाने अनौपचारिक क्रमांक दोनशे पंधरा व्यय सहा दिनांक चार सात दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना जर हा जी आर पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर हा जी आर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्ही हा जी आर तिथे पाहू शकताय. आणि एकंदरीतच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचाच निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंना अंगणवाडी ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत जर त्यांची सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा किंवा सेवेतून काढून टाकणे ही जर प्रकरणे जर झाली तर अंगणवाडी सेविकेंना एक रकमी लाभ हा लवकर भेटत नव्हता, तर त्या लाभासाठी इथं तरतूद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना जो महिला व बालविकास विभागाकडून जो एक रकमी लाभ दिला जातोय तो लाभ घेण्यास कोणतीही अडचण निर्माण होणार नाही, कारण की याच्या जी आरमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन अंगणवाडीच्या माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. धन्यवाद.